आ, <laughs> आ, ग्यास। <laughs> ग्यास। देखे देखे। <laughs> विश्वास आहे आज सगळ्यांनी याचा विरोध करायला पाहिजे की सरकार कोण आहे आयुक्त कोण आहे हे मला सांगण्यासाठी की आज मी काय खाणार आहे काय नाही खाणार आहे आणि मी आज असं प्रकारे आज मी बिर्याणीची तयारी करत आहे मी स्वतः बिर्याणी चिकन बिर्याणी तयार करत आहे त्याचप्रमाणे मी आज एक व्हेजिटेरियन डिशी तयार ठेवलेली आहे वेजिटेरियन डिशी मी तयार केलेला आहे समजा आयुक्त साहेब आले आणि त्याने सांगितलं की नाही मला आज फक्त व्हेजिटेरियन खायचं आहे तर मी त्याला आदर मी त्याला मी त्याचा आदर करून त्यांना सांगणार की हो साहेब तुम्ही खा पण तुम्ही मला हे सांगू नका की मी आज काय काय खायचं काय नाही खायचं हे सरकारने कुठेतरी हे थांबवायला पाहिजे आणि अशा प्रकारचे जे, जे निर्णय दुर्दैवाने आज इंडिपेंडन्स डेच्या दिवशी आपण घेणार असेल तर काय इंडिपेंडेंसचा अर्थ राहणार आहे हे बहुतेक त्यांना कळलेला नसेल काय काय करताय काय आहे की मी एक्सपेरिमेंट करत आहे खऱ्या अर्थाने जे बिर्याणी तयार होत आहे ते दुसऱ्या देख� दुसऱ्या किचन मध्ये तयार होत आहे हे मी तयार करत आहे कशी होणार नाही होणार मला वाईट नाही आहे तर मी माझ्या मावशीला सांगितलं आहे की हे जे कमी आम्ही तयार करत आहे मी एक एक्सपेरिमेंट आहे आणि जे बिर्याणी तुम्ही तयार करत आहे तर तुम्ही वेगळ्या किचन मध्ये तयार होत आहे मसाला आहे मसाला चौदा हजार